तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod शहरातील भाजपा कार्यकर्ते तसेच शासकीय कंत्राटदार पंकज देशमुख यांचा 3 मे रोजी मृत्यू झाला होता. शवविच्छेदनाच्या शासकीय अहवालानुसार पंकज देशमुख यांचा मृत्यू आत्महत्या केल्याने झाल्याचे डॉक्टर गाडगे यांचा अहवाल आहे. पंकज देशमुख यांच्या पत्नी सुनीता देशमुख यांच्या मते त्यांच्या पतीने आत्महत्या केली नसून त्यांचा घात झाला आहे. अशा प्रकारची तक्रार त्यांनी बुलढाणा पोलीस अधीक्षक यांच्याकडे केली आहे. सदर तक्रारीमध्ये पंकज देशमुख यांच्या मृत्यूची चौकशी सीआयडी मार्फत करण्यात यावी अशी मागणी त्यांनी पोलीस प्रशासनाला केली आहे. MCN news मराठीकरिता उत्तम आगरकर, जळगाव.
मी सुनीता पंकज देशमुख, जळगाव जामोदमधून. माझे मिस्टर पंकज देशमुख हे माजी मंत्री संजय भाऊ कुटे यांचे अगदी जवळचे मित्र तसेच 22 वर्षे भाजपा कार्यकर्ता आणि बिल्डिंग कॉन्ट्रॅक्टर होते. यांनी अनेक बिल्डिंग कॉन्ट्रॅक्ट घेतलेले असून जळगाव जामोद येथील कोर्ट बिल्डिंग का बांधकाम तसेच धानोरा येथील आरोग्य केंद्र आणि तहसील आणि गेस्ट हाऊसचे बांधकामसुद्धा आता त्यांची सध्या चालू होती. आणि माझे मिस्टर जे आहेत त्यांचे 3/5/2025 रोजी संशयास्पद मृत्यू झालेला आहे आणि घटनास्थळी त्यांना जे पाहिलेले आहे, त्यांच्या शरीरावर ज्या जखमा होत्या त्या पाहता त्यांच्यासोबत घातपात झालेला असं सरळ आढळून आलेलं आहे आणि तिथूनच त्यांचा तपास व्यवस्थित झालेला नाही. आणि असं मीच नाही म्हणत आहे, ज्यांनी ज्यांनी सुद्धा पाहिलेलं आहे की त्यांनी सगळ्यांनी असा उल्लेख केलेला आहे की बा हा घातपातच झालेला आहे. आणि जळगाव जामोद जे सरकारी हॉस्पिटल आहे तिथे त्यांना नेण्यात आलेले होते. तिथे सुद्धा पाय ठेवायला जागा नव्हती, अशी एवढी प्रचंड गर्दी त्यांच्या चाहत्यांची तिथं होती. आणि त्या सगळ्यांचं सुद्धा म्हणणं आहे की बा हा घातपातच झालेला आहे. आणि माझ्या मिस्टरांची जी हे आहे ते कोणालाच दाखवण्यात आलेलं नाही. मला तर रात्रभरसुद्धा ते काहीच माहिती नव्हतं. माझ्या मिस्टरांची मी डायरेक्ट जी PM body आहे ती पाहिलेली आहे. पण त्याच्यानंतर जे माझ्याकडे व्हिडिओ प्रूफ वगैरे आलेले आहेत त्यामार्फत सुद्धा माझ्या जे शरीरावर त्यांच्या ज्या जखमा आहेत त्याचा जो PM रिपोर्टमध्ये काहीच उल्लेख केलेला नाही. आणि जे लिगेचर मटेरियल म्हणजे फास घेतलेलं मटेरियल जे आहे ते सरळ सरळ वेगळे वेगळे आहे. जे घटनास्थळी जे फास घेतलेलं मटेरियल आहे ते सुद्धा वेगळं आहे आणि ज्याचा उल्लेख PM रिपोर्टमध्ये केलेला आहे ते सुद्धा वेगळं आहे. आणि सरळ असं दर्शवण्यात आलेलं आहे की हा एक गळफास घेऊन आत्महत्या आहे. मला तरी असं वाटतं की हे प्रकरण कुठं ना कुठं दाबण्यात आलेलं आहे. का दाबण्यात आलेलं आहे ते माहिती नाही आणि हे सरळ चुकीचं आहे. जे डॉक्टर SJ Gadge Akola ज्यांनी माझ्या मिस्टरांचं PM केलेलं आहे, माझं असं म्हणणं आहे की त्यांची सखोल त्यांचं जे आहे ते जाब घ्यावी व त्यांचीसुद्धा सखोल चौकशी या प्रकरणाची व्हावी.
जे बुलढाणा जिल्ह्याचे आपले जिल्ह्याचे SP साहेब आहेत, त्यांना माझी अशी नम्र विनंती आहे की माझे मिस्टर यांचं जे प्रकरण आहे ते CID मार्फत त्याची योग्य प्रकारे तपासणी व्हावी. तसेच देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना माझी अशी विनंती आहे की आपण जी योजना सिंदूर म्हणून पहलगाममध्ये राबवत आहात, तशीच योजना भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये ज्या महिलांवर अत्याचार होत आहेत आणि अत्याचार करून जे गुन्हेगार आझाद फिरत आहेत त्यांचे हात बळकट होत आहेत आणि हे प्रकरण असे दाबण्यात आले त्याच्यामुळे त्यांचे हात आणखी बळकट होत आणि हे प्रकरण असे वारंवार घडत आहे. तर जे गुन्हेगार आहेत ते समोर यावे व अशा हत्या प्रकरणामध्ये जे आमच्यासारखे परिवार आहेत, असे लहान मुलं बाळ आहेत, त्यांना न्याय मिळावा. आणि जे पोलीस आहेत जळगाव जामोदचे, त्यांची जी वर्तणूक आहे या प्रकरणाबाबत ती अतिशय चुकीची आहे. त्यांनी कुठल्याच प्रकारचा तपास केलेला नाही आणि मी कुठल्या ना कुठल्या मार्फत की माझ्या पतीची मला काही माहिती मिळते का, काही होते का, मी तपास गेले असता माझ्यासोबत जी वर्तणूक आहे ती सरळ चुकीची आहे. मला ते फक्त इकडून तिकडे, तिकडून इकडे फिरवण्याचं काम करत आहेत आणि त्यांची जे व्यवहार ह्या प्रकरणाबद्दल आहे तो अतिशय हलगर्जीपणाचा आहे असे दिसून आलेले आहे. तर.